नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण अगदी झणझणीत गावरानी पद्धतीने अगदी छान अशी पनीरची मसाला भाजी कशी बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अप्रतिम अशी आपली झणझणीत अगदी चविष्ट अशी आपली पनीरची भाजी ही तयार आहे. मसालेदार भाजी बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे एका प्लेटमध्ये मी संपूर्ण साहित्य घेतले. आलं, लसूण, दोन ते तीन इंचचे आल्याचा तुकडा, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक मोठ्या आकाराचा अगदी छान असा पिकलेला टोमॅटो तो देखील आपण बारीक चिरून घेतला आहे. बारीक सुकलेलं सॉरी बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं ते देखील आपण कढईमध्ये अगदी छान मंद आचेवरती सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेतलं आहे. मध्यम आकाराचे दोन ते तीन कांदे ह्या पद्धतीने त्यांना देखील आपण सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. आता आपले हे संपूर्ण मसाला एका प्लेटमध्ये अगदी परफेक्ट असं तयार आहे. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. त्या भांड्यामध्ये आपण आता हे संपूर्ण जेवढं साहित्य घेतलं आहे वाटण्यासाठी ते आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात काढून घ्या. कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला वाटणमध्ये कोथिंबीर आवडत नसेल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. तर हा मसाला आता आपला संपूर्ण काढून तयार झाला आहे. त्यानंतर काय करायचं, जर आपल्याला ग्रेव्ही जास्ती बनवायची असेल किंवा अगदी घट्टसर आवडत असेल तर याच वेळेस आपण दोन ते तीन चमचे डाळ्या हे टाकून घेणार आहोत. आपल्याकडे डाळ्या नसतील तर या जागी भाजून घेतलेलं बाजरीचं पीठ देखील किंवा डाळीचं पीठ देखील आपण वापरलं तरी काही हरकत नाही. यामध्ये लगेचच आपण अर्धा ग्लास म्हणजे मध्यम आकाराचा एक छोटा कप आपण पाणी यामध्ये टाकून घेणार आहोत. पाणी घालून आता मिक्सरला अगदी फाईन अशी आपण याची पेस्ट करून हे वाटण तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपलं अगदी परफेक्ट असं वाटण हे तयार झालं आहे. जेवढं अगदी बारीक वाटण तयार होईल तेवढं छान असा आपला रस्सा तयार होतो. तर आता आपलं वाटण तयार झाल्यानंतर लगेच मी पनीर घेतले. पनीर घेतल्यानंतर आता आपण याला कट करून घेणार आहोत. तर आता आपल्याला पनीरचे कसे तुकडे हवे आहेत, पीसेस हवे, लहान मोठे, गरजेनुसार आवडीनुसार आपण यांना कट हे करून घ्यायचे. तर मी मध्यम आकाराचे आता याचे कट पीस तयार करून घेतले. अशा पद्धतीने आपण पनीरचे पीस हे तयार करून घ्यायचे. आता आपले हे पनीरचे पीस तयार झाल्यानंतर पुन्हा आणखी हे पनीर अगदी स्वच्छ असं धुवून घ्यायचं. ह्यामुळे काय होतं, ज्यावेळेस बाहेर पनीर बनवलं जातं त्यावेळेस एक केमिकल वापरलं जातं, त्यामुळे आपलं पनीरचे जे केमिकल असेल ते निघून जातं. तर पनीर कट करून झाल्यानंतर साईडला एका कढईमध्ये आता आपण तीन ते चार चमचे तेल हे गरम करून घेणार आहोत. आता आपण अगदी एवढ्याशाच तेलामध्ये पनीर छान हलकंसं गोल्डन कलर येईपर्यंत ह्या तेलात परतून घेणार आहोत. जर तुम्हाला अगदी क्रिस्पी हवं असेल तर तेलाचं प्रमाण जास्ती घ्या आणि त्या तेलामध्ये आपण पनीर हे परतून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, आपलं पनीर हे अगदी लवकर तयार होतं, म्हणजे तळून तयार होतं. पण आता मी हलकंसं फक्त त्याचं जे बाहेरचं कोट असतं तेच हलकंसं आपल्याला क्रिस्पी करून घ्यायचं आहे. आणि डायरेक्टली आपण कच्चं देखील वापरलं तरी काही हरकत नाही किंवा ह्या पद्धतीने वापरलं तरी काही हरकत नाही. तर संपूर्ण पनीर मी आता ह्या कढईमध्ये टाकून मी काय केलं, सगळ्यात आधी अगदी थोडंसं पनीर घेतलं, ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. थोडंसं म्हणजे टेम्परेचर तेलाचं कमी होतं एकाच वेळेस जर आपण संपूर्ण पनीर टाकलं तर, आणि त्यामुळे आपलं जे पनीर असतं ना ते एकमेकांना चिपकण्याची शक्यता असते. म्हणून सर्वात प्रथम सगळं पनीर हे घालू नका, अगदी थोडंसं टाका आणि त्यानंतर थोडंसं घाला, त्यामुळे आपलं पनीर हे खराब होणार नाही. तर हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत छान पनीर आपण परतून घेतले. लगेच आपण एका प्लेटमध्ये किंवा जर तुम्हाला जास्ती वेळ लागणार असेल भाजी बनवायला, अजून वाटण वगैरे राहिलं असेल किंवा तुम्ही सर्वप्रथम पनीर तळून घेत असाल त्यावेळेस काय करा, हे पनीर गार पाण्यामध्ये काढा, त्यामुळे पनीर चिवट हे तयार होत नाही. तर मी लगेचच भाजी बनवते म्हणून मी प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर काय करणार आहोत आपण, त्याच तेलामध्ये आता आपण तयार करून घेतलेलं संपूर्ण वाटण घालून पुन्हा त्याला छान तेलामध्ये परतून घेणार आहोत. जर आपलं तेल जास्ती असेल तर तेल हे काढून घ्या, जेणेकरून आपली भाजी जास्ती तेलकटही होणार नाही. आवडीनुसार गरजेनुसार आपण तेल हे कढईमध्ये राहू द्या आणि त्यानंतर मंद आचेवरती छान आता हा मसाला आपण तेल सुटेपर्यंत भाजून घेणार आहोत. एकसारखं ह्या पद्धतीने चमच्याने हलवत हा मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे एकसारखा आपला मसाला छान भाजून होतो, त्याला तेल देखील छान सुटतं आणि चवीला देखील अगदी छान ती भाजी आपली लागते. तर अशा पद्धतीने छान तेल सुटेपर्यंत मंद आचेवरती मी पाच ते सहा मिनिटं हा मसाला भाजून घेतला आहे. या पद्धतीने आपला मसाला हा भाजल्यानंतर लगेचच आपण यामध्ये लाल तिखट दोन चमचे मी लाल तिखट घालते, दोन ते दीड चमचे आवडीनुसार. त्यानंतर आपला घरगुती काळा मसाला, आज आपण कुठलाही बाहेरचा किंवा गरम मसाला हा वापरणार नाही आहोत, आपल्या नेहमीचे मसाले टाकून आपण ही भाजी बनवत आहोत. तर अशा पद्धतीने मसाला घातल्यानंतर पुन्हा त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स करून झाल्यानंतर अर्धा मिनिटभर आपण हा मसाला अगदी छान परतल्यानंतरच आपण यामध्ये अगदी कपभर गरम करून घेतलेलं पाणी घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून मिक्स केल्यानंतर याला देखील आपण एक ते दीड मिनिटभर ह्या मसाला आता शिजून घेणार. जर एकाच वेळेस आपण जास्तीचं पाणी घातलं ना त्यामुळे आपल्या भाजीला तरी आणि ती ग्रेव्ही देखील अगदी चविष्ट अशी ती तयार होत नाही. तर छान मी उकडून घेतले आता ह्या मसाल्याला. त्यानंतरच यात गरजेनुसार पाणी आपण टाकून घ्यायचं. भाजीची ग्रेव्ही कशी हवी आपल्याला, घट्टसर पातळ, त्यानुसार आपण आपल्याला कन्सिस्टन्सी आपण हे ठरवून घ्यायची. तर या पद्धतीने आता मी भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली. थोडंसं पुन्हा आणखी मला घट्टसर वाटते, पुन्हा आपण हिला उकडून घेणार आहोत, ती पुन्हा आणखी घट्ट होईल. डाळ्यांचा वापर केला आहे त्यामुळे भाजी ही नंतर नक्की घट्ट होते, म्हणून मी पुन्हा यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून तिला छान उकळ ही आणून घेतली. या पद्धतीने आपल्या भाजीला उकळ आल्यानंतरच आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून पुन्हा आणखी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा ही भाजी आपण दोन ते तीन मिनटं हिला उकडून घ्यायची. तर ह्या पद्धतीने आपली भाजी अगदी छान तयार करून घ्यायचा रस्सा. त्यानंतरच आपण सगळ्यात शेवटी एक मिनिटभर आधी पनीर हे टाकणार आहोत. तर छान मी भाजी दोन ते तीन मिनटं उकडून घेतली आहे आणि नंतरून यामध्ये पनीर घालून याला व्यवस्थित मिक्स करून आता फक्त आपण एक ते दीड मिनिटभर याला उकडून घ्यायचं. पनीर घातल्यानंतर भाजी ही जास्ती वेळ शिजवून घेऊ नका, त्यामुळे जे आपलं पनीर आहे अगदी चिवट तयार होतं, रबरसारखं तयार होतं आणि खाताना खूप आपल्याला त्रास होतो. म्हणून पनीर घातल्यावर फक्त एक ते दीड मिनिटभरच आपण भाजी ही छान उकडून घेणार आहोत. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल तरी देखील अगदी छान आली, ग्रेव्ही देखील आपली अगदी घट्टसर तयार झाली आणि अगदी परफेक्ट अशी आपली गावरानी पद्धतीने पनीरची भाजी ही तयार आहे.
गावरानी गावरानी.
तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही पनीरची भाजी करून बघा. एका पोळीच्या जागेवरती आपण दोन ते तीन पोळ्या खाऊ, एवढी चविष्ट अगदी छान झणझणीत मसालेदार अशी आपली पनीरची भाजी ही तयार होते. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स.